नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मोठी कारवाई करत कोळसेवाडी पोलिसांनी वाहन चोरीच्या गुन्ह्यातील एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी चोरीच्या 4 रिक्षा जप्त केल्या आहेत. कल्याण परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई केली. मंगळवारी दाखल झालेल्या वाहन चोरीच्या गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी राजेंद्र अजिनाथ जाधव, वय 42, रा. कोळेगाव, डोंबिवली पूर्व याला 100 फूट रोड, कल्याण पूर्व येथून ताब्यात घेतले. चौकशीत जाधव याने चोरीची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून रिक्षा जप्त करण्यात आल्या असून अधिक चौकशीत त्याने यापूर्वी कल्याण शहर परिसरातून आणखी 3 रिक्षा चोरल्याची कबुली दिली. कर्जत जिल्ह्यातील अहिल्यानगरमध्ये या रिक्षा लपवल्या होत्या. या कारवाईत एकूण 4 चोरीच्या रिक्षा जप्त करण्यात आल्या असून त्यांची किंमत 1,90,000 रुपये एवढी आहे. या कारवाईला अतिरिक्त पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, कल्याण संजय जाधव व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्हयडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक सबाजी नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, संदीप भालेराव आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली.
कोळसेवाडीच्या टीमनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. मागच्या 3 ते 4 महिन्यापासून रिक्षा चोरीच्या घटना आपल्या कोळसेवाडी असेल किंवा इतर पोलीस ठाण्यामध्ये घडत होत्या. त्या अनुषंगाने कोळसेवाडीचे सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने, DB टीमने चांगली कामगिरी करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आत्तापर्यंत 4 रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. त्यापैकी 3 रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दीमधली आहे. हा जो इसम आहे आरोपी, त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चोरीच्या गुन्ह्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना DB टीमने पूर्ण करून ह्या चारही रिक्षा आणि त्या आरोपीला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास सुरू आहे.
कशा पद्धतीने विकायचा?
साधारण त्याच्या मोडस ऑपरेंडी आहे की तो अशा निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक्स तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा अहिल्यानगर, कर्जत असेल किंवा इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा मोडस ऑपरेंडी होती. अशा प्रकारे आत्तापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे. अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्यामधून इतरही काही रिक्षा असेल किंवा इतर काही वाहन चोरीचे गुन्हे पण उघड येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी जी आहे ते कोळसेवाडीचे सिनियर PI Nyayade, त्यानंतर PI Naik, API Darshan Patil, API Sandeep Bhalerao, त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्षनाथ घुगे, विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.
याच्यावरती किती?
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.